भाजी ले लो, भाजी, भाजी ले लो. भाभी जी, भाजी कौन सा चाहिए? लो भाभी. भाभी जी, आपको ले लो टमाटर वगैरह. भाभी जी, भाजी ले लो, भाजी. भाभी जी, भाजी ले लो.
नाही पाहिजे.
खाली बस. ए बस.
ओ सर, का असं काय करायला तो जेव.
खाली बस. ए बस.
ओ सर.
ओ वहिनी, भाडे कधी देणार आहे?
हे आले की सांगते त्यांना द्यायला.
2 महिने झाले, भाडे दिलं नाही आहे.
नाही, सांगते त्यांना द्यायला.
रूम खाली करायला लागेल ना का?
हो, सांगते.
तर मुलांनो, आज आपण या पाठामध्ये शिवाजी महाराजांविषयी माहिती बघितली. काय काय माहिती पाहिली? शिवाजी महाराजांचा जन्म कुठे झाला, शिवाजी महाराजांचं पूर्ण नाव काय, आणि जिजाऊंनी त्यांना जे स्वराज्य स्थापनेचं स्वप्न दाखवलं आणि त्या दृष्टीने त्यांना कसं घडवलं, त्यांना शिक्षण दिलं वेगवेगळ्या प्रकारचं, घोडेस्वारी करणे, पट्टा चालवणे, तलवार चालवणे आणि विविध विषयांचं ज्ञान देण्यासाठी त्यांनी शिक्षकांची नेमणूक केली. आता या पाठावर काही प्रश्न विचारणार आहे मी, त्याची उत्तरं तुम्ही मला द्या. तर मला सांगा, शिवाजी महाराजांचं पूर्ण नाव काय? हात वर करायचं आहे ज्यांना येईल त्यांनी. सांग श्रुती.
छत्रपती शिवाजी महाराजांचे पूर्ण नाव शिवाजी शहाजी भोसले असे होते.
छान, टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
तर आता दुसरा प्रश्न, शिवाजी महाराजांचा जन्म कुठे झाला? सांग धनश्री.
शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला.
छान, टाळ्या वाजवा सगळ्यांनी. बघा आता शाळेची घंटा झालेली आहे, मधली सुट्टी झालेली आहे. मी तुम्हाला काल काय सांगितलं होतं की डबे आणायचे सगळ्यांनी आणि डब्यामध्ये काय आणायचं ते सांगितलं होतं, बरोबर? तर काय आणायचं होतं? चपाती, भाजी, असं जे पोषक आहार आहे आपल्या शरीरासाठी ते आणायला तुम्हाला सांगितलं होतं. सगळ्यांनी आणले का?
इतकी जड आहे.
खोल ना ग बाई डबा, तुला पहिलं.
धनश्री, इकडे ये आमच्यासोबत जेव. नको. चल ग. अगं नको. तिने तर फक्त चपातीच आणली आहे, भाजी नाही आणली. अरे गप्प बसा तुम्ही. धनश्री, तू ये इथे.
हे रणजित, इथं झाडू म्हणून बसलेले. तुझा नवरा तिथं दारू पिऊन पडलेला आहे, काय बोलत नाही का त्याला?
वैताग आणून सोडलाय. नेहमीच झालंय, बघाव तेव्हा दारू पीस सुटते आणि पडते कुठं तरी लोळत. वैताग आणून सोडलाय या माणसाने. बघाव तेव्हा काय करत राहिलंय काय माहित, पिते कुठं पडते कोणास ठाऊक. काय करून ठेवलं आयुष्याचं माझ्या, वाटोळं केलं नुसतं. बघाव तेव्हा कुठं ना कुठं पडलेलंच असते, मरतच असते. एकदा तर मरत का नाही कोणास ठाऊक. पडले बघा. कसले सूद नाही काय नाही, मच्छर काय माशा काय कळण झालंय. ओ उठा
ए, वा,
उठा उठा.
वा,
सूद नाही एवढी तर प्यायचीच कशाला? इकडे तिकडं जागा बघत नाही, कुठेही पडायचं नुसतं.
ए, चुप, ए, ए, फाडून टाकेल,
काय करावं, चालता येत नाही तर कशाला एक पिताय नुसतं. नीट धड चाला नाही माणूस, धड चालता ना या माणसाला.
चिरून टाकेल. ए, फाडून टाकेल तो, चिरून टाकेल, चिरून.
प्यायची तर कशाला एवढी कोणास ठाऊक. हा घरी चला पहिलं, नीट चालता येई नाही.
ए,
पिली कशाला कोणास ठाऊक एवढी. चला, वैताग आणला या माणसाने, वैताग आणून ठेवलाय. लाज नाही ठेवली कुठं काय नाही, कसलं काय बघा तेव्हा असलंच आहे.
ए, बॉम्ब बॉम्ब मारायचं, बॉम्ब मारायचं.
वैताग आणून ठेवलाय,
हा, आवाज नाही करत. ए,
वैताग आणला या माणसानं.
ए,
मर एकदाचा, पिऊन येते कधी पण बघा तेव्हा. संसारची पूर्ण वाट लावून टाकली, पण बघा तेव्हा इकडे तिकडे पडलेला असताय. वैताग वाडी याची नुसती.
ए, जेवायला दे मला, भूक लागली. ए, ऐकत नाही का तुला? जेवायला दे मला, भूक लागली.
जेवण नाही बनवलंय, राशन संपलंय.
काय राशन संपला?
शुद्ध तरी असते का? दारू पिऊन कुठेही पडत असतोय.
मादर तो माझी दारू काढतो तू.
सोड
हा, तुझ्या घरची दारू पितो? तुझा बाप कमावून आणून देते की तुझ्या आई का तुझ्या आईच्या कमाईची पितो?
सोड सोड.
जेवायला दे म्हणलं, जेवायला दे म्हणलं. तुझ्या
2 दिवस झाले राशन संपलंय, कुठं भरलंय तुम्ही? लक्ष तरी असते का? बघा तो दारू पीत बस सुटलेला असतोय माणूस. ती गुजत कुठं ठेवली का आमची तुम्ही? नुसतं दारूने मारून डोसून केलंय, हैवान करून ठेवलंय या माणसाला. बघा तो मारतोय.
आईचा भोसडा, किती आवाज चढतो तू?
मार, मार, नुसतं मार.
किती आवाज चढतो? हा, सांगायचं नाही तो काय झालं ते? हा,
चार पैसे आता दिले तर काहीतरी करू शकतो ना माणूस.
आता तुला कारभार द्या.
घर मालक आला होता सकाळी भाडं मागायला.
आणि त्या घरमालक आलाच कसा काय इथं? मग तर तुला चार पैसे पाहिजेत, चार पैसे तुला कारभार करायचा. आणि त्या घरमालक इथं कस का आला? तू बोलवला असशील.
2 महिने नाही, 2 महिन्याचं भाडं राहिलं होतं म्हणून दाराशी आला ती.
हा, अरे छिनाळ नकरे मला माहित झाले दादा, सगळे तुझे कारनामे सगळ्या गल्लीनं झाले. तर
काय बोलता तुमचं तोंड गटार, नुसतं बघा त्या गटारासारखं.
गटार म्हणते मला, गटार म्हणते तुझ्या आईचं भोसडं तुझ्या
ऐक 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 ऐक
गटार गटार म्हणते.
ऐक ऐक.
सब तुमच्या.
आई, काय झालं?
काय नाही.
भांडणं झालीत का?
नाही,
पप्पा कुठे गेले?
गेला असेल कुठेतरी, दारूच्या गुत्त्यावर पीत पडला असेल. तू हातपाय धुवून घे.
आई, भूक लागले.
पप्पा घेऊन येतील काहीतरी.
चला.
घरमालक यायला काय घरापर्यंत? ए, कोण आहे? हा.
हे घे, 1 किलो तांदूळ आणि अर्धा किलो डाळ घेऊन या.
अगं एवढी धापा टाकत का आलीस?
काका, 1 किलो तांदूळ आणि अर्धा किलो डाळ द्या ना.
अगं आता दुकान बंद झालं, उद्या ये. हा.
आत्ता हवंय, घरी राशन पण संपलंय आणि जेवण पण बनवायचं आहे.
बरं ठीक आहे. हे घे 1 किलो तांदूळ आणि ही डाळ.
किती झाले?
110 रुपये.
माझ्याकडे 100च रुपये आहेत.
चालेल चालेल. आणि अजून काय लागलं ना सांग हा. आणि व्यवस्थित जा घरी. परमेश्वरा, एकच प्रार्थना करतो, कोणालाही उपाशी पोटी ठेवू नकोस.
आई.
घरमालक यायला काय?